श्री गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या शहादत दिनानिमित्त नवी मुंबईत भव्य मॅरेथॉन. नवी मुंबई, बेलापूर येथे श्री गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या शहादत दिनानिमित्त भव्य मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री संजू नाईक उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत मॅरेथॉन उत्साहात आणि शिस्तबद्ध पार पडली. या मॅरेथॉनमध्ये नवी मुंबईतील नागरिकांसह मोठ्या संख्येने शीख बांधवांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व वयोगटातील धावपटूंनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. यावेळी बोलताना संजू नाईक आणि कुलदीप सूर्या यांनी सांगितले की गुरु तेग बहादूर यांचे बलिदान हे राष्ट्रासाठी प्रेरणादायी आहे आणि अशा कार्यक्रमांमुळे ऐक्य, एकोपा आणि देशभक्तीची भावना अधिक दृढ होते.
राइट में जाइए, राइट में 5 kilometre runners. Right, right, right. Volunteers, please take it. This crowd.
स्वच्छ नवी मुंबई हाफ मॅरेथॉन सर्व शीख संप्रदायातले इथले सुप्रीम कौन्सिलचे सर्व प्रमुख आमचे सुरीजी आणि त्यांची पूर्ण टीम यांनी गुरु तेग बहादूरजी यांच्या 350 व्या जयंतीच्या निमित्तानं आज त्यांनी जी शहादत दिली त्या निमित्तानं या ठिकाणी ही मॅरेथॉन झाली. आणि आपण बघाल की फक्त शीख समाजातलेच बांधव याच्यामध्ये सहभागी झाले नव्हते, तर नवी मुंबईतले सर्व जातीय, धर्मीय, पंथीय लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग दिला. कुलदीपजी आणि त्यांची सर्व टीम यांनी या सहकार्याच्या माध्यमातून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी फार मोठं योगदान नवी मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकार माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक चांगला संदेशसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आणि आपण बघितलं असेल की प्रत्येक प्रकारच्या स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग दर्शवला. आपल्या या नवी मुंबईची ओळख एक उच्च प्रतीची नवी मुंबईची आपल्या सर्व जातीय धर्म संस्थांची एकता ही दाखवून दिलेली आहे. आणि म्हणून 350व्या या त्यांच्या शहादतच्या निमित्तानं या स्पर्धेचं आयोजन खूप मोठ्या प्रमाणात झालं. 5000 लोकांनी सहभाग घेण्याच्या दृष्टिकोनातून केलेल्या प्रयत्नाला 11,000 लोकांनी या ठिकाणी आपली सहमती दर्शवली. ही मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. आणि भविष्यामध्ये अशा प्रकारच्या सामाजिक बांधिलकी लक्षात घेतलेल्या स्पर्धांचं आयोजन नवी मुंबईमध्ये सातत्यानं होत राहील. आपण बघा की कुठल्याही प्रकारची अडचण नाही, कोणाला त्रास नाही, परंतु प्रत्येक शहरामध्ये कौमी एकता, सर्व जातीय धर्म लोक एकत्र राहून आम्ही गुण्यागोविंदानं राहतो, अशा पद्धतीचा संदेश या मॅरेथॉनच्या निमित्तानं दिला गेला. मी सर्व ॲथलेट्सना धन्यवाद करतो की भविष्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असा राहील. नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे माननीय आयुक्त आणि त्यांची सर्व टीम, पोलीस आयुक्त आणि त्यांची सर्व टीम आणि महाराष्ट्र सरकार या सर्वांचं आम्ही आभार व्यक्त करतो आणि सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो.
वाहिगुरु जी का खालसा, श्री वाहिगुरु जी की फतेह. सबसे पहले मैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब का, अपने वन मंत्री गणेश नाइक साहब का, संजीव नाइक साहब का धन्यवाद करना चाहता हूँ कि उनके सपोर्ट से ये ट्रिब्यूट मैराथन ऑर्गेनाइज किया गया है. ये जैसे एक रन नहीं है, ये एक ट्रिब्यूट है हमारे नौवें गुरु श्री गुरु तेग बहादुर साहब जी की शताब्दी के लिए. उनको हिंद की चादर से संबोधित किया जाता है, क्योंकि उन्होंने कश्मीरी पंडितों की धर्म की रक्षा करने के लिए अपनी शहीदी कुर्बान की थी. और इनसे हमें ये सीखने मिलता है कि असली साहस सिर्फ तलवार चलाने में नहीं है, धर्म की रक्षा करने में है, सही के साथ खड़े होने में है. इसीलिए मैं सबको ये ज़्यादा बोलूँगा कि ज़्यादा से ज़्यादा आप लोग इस होते ना इस ऑब्जेक्टिव से जुड़िए और गुरु की शहादत को कबूल कीजिए. वाहिगुरु जी का खालसा, श्री वाहिगुरु जी की फतेह.
सर, कितने लोगों ने आज पार्टिसिपेट किया था इस?
टोटल जो आज हमारे गुरु को जो समर्पित 5 किलोमीटर्स की रन थी, उसमें 6700 लोगों के अंदाज़ा लोगों ने पार्टिसिपेट किया था और टोटल जो पार्टिसिपेट थे वो 9600 थे.
धन्यवाद.